आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. शेतकरी विरोधी महायुती सरकारचा धिक्कार, धुळ्यात काँग्रेसचे निषेध आंदोलन. महायुती सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांच्या निषेधार्थ काँग्रेसतर्फे आज सकाळी क्यूमाईन क्लबजवळ निषेध आंदोलन करण्यात आले. भाजपच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारच्या काळात राज्यातील शेतकऱ्यांची दुर्दशा दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. राज्यातील भाजप युतीचे सरकार शेतकरी विरोधी आणि भांडवलदार धार्जिणे आहेत. शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी भावात सोयाबीन विकावे लागत आहे. कांदा, हरभरा, कापूस या पिकांनाही भाव नाही. आता शेतकऱ्यांची तूर बाजारात येत आहे, तर केंद्र सरकारने ऑस्ट्रेलियातून तूर आयात करण्याचा निर्णय घेतला आहे. भाजपा सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या तुरीला भाव मिळणार नाही. शेतकऱ्यांच्या आजच्या स्थितीला सरकार जबाबदार आहे. या शेतकरी विरोधी सरकारच्या निषेधार्थ काँग्रेसतर्फे आज सकाळी क्यूमाईन क्लब समोर निषेध आंदोलन करण्यात आले. प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार माजी आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. आंदोलनात धुळे तालुका काँग्रेस कमिटीचे ज्येष्ठ पदाधिकारी साहेबराव खैरनार, बाजीराव पाटील, गुलाबराव कोतेकर, लहू पाटील, भगवान गर्दे, भगवान पाटील, विशाल सेंदाणे, पंढरीनाथ पाटील, वसंत पाटील यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.